नमस्कार. T4 education ही जी ग्लोबल ऑर्गनायझेशन आहे, यांच्या माध्यमातून वर्ल्ड best school कॉम्पिटिशन जगभरातल्या शाळांसाठी घेतलं जातं. ह्या वर्षी आत्ता आपली जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगर, तालुका khed, जिल्हा Pune, ह्या शाळेला या स्पर्धेमध्ये आम्ही सहभागी केलं होतं आणि कम्युनिटी कोलॅबरेशन या सेगमेंटमध्ये ही शाळा या स्पर्धेमध्ये सहभागी झाली होती. ह्या शाळेमध्ये ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आमचा विचार असा होता की जगभरात आपण नेमकं कुठं आहोत, सरकारी शाळा म्हणून आपण कसं काम करतो हे या निमित्ताने पाहायचं होतं. योगायोगाने आपली शाळा या टॉप 10मध्ये आली. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारतातली ही एकमेव शाळा आहे जी जगातल्या टॉप 10मध्ये आलेली आहे आणि ती ही सरकारी शाळा आहे. आपल्याला या पुढच्या स्पर्धेच्या टप्प्यामध्ये पब्लिक वोटिंगचा क्रायटेरिया ठेवला आहे. ज्याच्याकडे ईमेल ID आहे तो या स्पर्धेसाठी मतदान करू शकतो आणि या स्पर्धेमधून ज्या शाळेला सगळ्यात जास्त मतदान होईल ती शाळा जगातली एक नंबरची शाळा म्हणून ओळखली जाईल, तिला तो बहुमान मिळेल. मला असं वाटतं की आपल्या भारतातली एकमेव शाळा आहे आणि बाकी जगभरातल्या वेगवेगळ्या 10 देशातल्या या शाळा आहेत. आपल्या एक देशाची शाळा आपल्याला जिंकवण्यासाठी किंवा सरकारी शाळा जिंकवण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना एक नम्र आवाहन करतो की आपण सगळ्यांनी या शाळेला सोबत दिलेल्या लिंकवर जाऊन मतदान करावं आणि त्यानंतर आपल्या ईमेल अकाउंटमध्ये जो मेल येईल तिथं जाऊन कन्फर्म वोट करावं, ही आपल्या सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.